सगळ्यांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सायली आणि आदित्यचं लग्न धूमधडाक्यात झालं. पहिल्या रात्रीपासूनच त्यांच्या संसाराची नवी कहाणी सुरू झाली. दोघंही खूप उत्साहात होते. सायलीसाठी आदित्यचं घर म्हणजे नवीन माणसं, नवीन जबाबदाऱ्या. आदित्यसाठी सायली म्हणजेच त्याच्या आयुष्याचा नवीन अध्याय. अगं, एवढं टेन्शन नको घेऊस, आईला सगळं आवडेल, तू फक्त तुझ्या शैलीत मस्त राहा, आदित्यने तिला गोडपणे समजावलं. पहिल्याच आठवड्यात सायलीनं आदित्यच्या आईबाबांना त्यांच्या आवडीनिवडीनुसार खास जेवण करून दिलं. तिचं गोड हसणं आणि समजूतदार स्वभाव सगळ्यांच्याच मनात घर करू लागला. एकदा सकाळी ऑफिसला निघताना, सायली, माझं टिफिन दिलंस का? हो ना, पण दुपारचं ब्रेड बटर आहे. काय, तू मला डाएटवर ठेवणार आहेस का? हो, लग्न झालं तरी फिटनेस राहिला पाहिजे. दोघं एकमेकांकडे बघून हसले. ही त्यांच्या रोजच्या गोड भांडणापैकी एक. रात्री आदित्यने सरप्राईज दिलं. सायलीच्या आवडत्या कुल्फीचा बॉक्स आणला. डाएट परवडली नाही ग, तू खुश असलीस की मला बरं वाटतं. सायलीला एकदा तिच्या जुन्या कंपनीकडून पुन्हा कामाची ऑफर आली. ती खुश झाली, पण घाबरलीही. आदित्य, मी परत जॉब करावा का? तू खुश राहशील का? हो. मग कर. तुझं स्वप्न मागे ठेवायचं कारण नाही. परंतु घरी सासूबाईंना हे मान्य नव्हतं. सुनबाई, घरातील जबाबदारी कोण घेणार? सायली खूप खचली. आदित्यने आईशी बोलून सगळं नीट केलं. आई, तुम्ही सायलीला किती चांगली ओळखता. ती घर आणि ऑफिस दोन्ही सांभाळेल. सायलीनं ऑफिसला जाणं सुरू केलं आणि तरीही घरी सगळं आदराने सर्वांची मनं जिंकली. सायली आणि आदित्यने ठरवलं, एक छोटं सहजीवन हॉटेल सुरू करायचं. आपलं काहीतरी स्वतःचं असावं, आदित्य म्हणाला. सायलीनेही होकार दिला. दोघांनीही सेव्हिंग एकत्र केल्या. रात्री उशिरापर्यंत प्लॅनिंग, एकमेकांवर विसंबून राहणं, छोट्या अडचणींवर मिळून मात करणं, त्यांच्या प्रेमाचं हे नवीन रूप होतं. सायलीला एक दिवस सकाळी चक्कर आली. तिची काळजी घेताना आदित्य इतका गोंधळला की तो तिला 3 वेळा डॉक्टरांकडे घेऊन गेला आणि मग तो रिपोर्ट आला. Congratulations, you are going to be parents. दोघंही आनंदी, पण थोडंसं टेन्शनही. आपण पॅरेंट्स म्हणून तयार आहोत का? एकमेकांवर विश्वास असेल तर सगळं शक्य आहे, सायली म्हणाली. गर्भावस्थेत सायलीचं मूड बदलत असे. कधी रडायचं, कधी हसायचं. आदित्यने तिचा मूड सांभाळायला शिकला.
Cartoon movies, chocolates, midnight drive. Sayali म्हणाली, आदित्य, तू नुसता नवरा नाहीस, माझा बेस्ट फ्रेंड आहेस. सायली आणि आदित्यला एक गोंडस मुलगी झाली, अन्विता. त्या दिवशी आदित्यने सायलीकडे बघितलं आणि म्हणाला, मी प्रेमात पडलोय पुन्हा एकदा, पण यावेळी दोघींवर. सायलीचे डोळे पाणावले. मुलींचं पालनपोषण, घर, ऑफिस, व्यवसाय सगळं एकत्र सांभाळणं अवघड होतं. कधी सायली रडायची, कधी आदित्य चिडायचा, पण एकमेकांच्या मिठीत सगळं विसरून जायचं. कधी केवळ एक कप चहा, एक हलकीशी माफी किंवा रात्रीचा एक गप्पांचा क्षण, यामध्ये त्यांचं खरं प्रेम होतं. त्यांनी एकमेकांना फक्त जोडीदार म्हणून नव्हे, तर साथीदार, मित्र, सहकारी आणि पालक म्हणून मनापासून स्वीकारलं होतं. सायली आणि आदित्यचं प्रेम फक्त कॉलेजमध्ये मर्यादित नव्हतं. ते संसारात फुललं, वाढलं आणि अजून गहिरेल झालं. अंततः आदित्य सायलीच्या हातात हात घालून म्हणतो, प्रेमाच्या फेरफटक्यानं मला माझं खरं घर दाखवलं तू. सायली आणि आदित्य यांची मुलगी अन्विता आता 5 वर्षाची झाली होती. सायली सकाळी उठते, एकीकडे दूध गरम होतं, दुसरीकडे डब्याची तयारी आणि त्या दरम्यान, आई, माझं स्कर्ट कुठे आहे? अन्विता ओरडते. चेहऱ्यावर हसणं, पण डोळ्यात थोडं रडवेलापणा. अगं, देवाघरी गेलं तुझं स्कर्ट. तुला पटापट आवरायला सांगितलं होतं ना काल? सायली उत्तरते. आदित्य दरम्यान दारात बसून बूट घालतोय आणि हसत म्हणतो, आई बाळाचं युद्ध सुरू झालंय का सकाळी सकाळी? सायली त्याच्याकडे कटाक्ष टाकते. तुला वाटतंय गंमत? डब्बा, नाश्ता, शाळा, ऑफिस, मी सुपर वुमन आहे का? आदित्य हसत उठतो. अन्विताचं स्कर्ट सापडतो आणि त्या दोघींना मिठीत घेतो. माझ्या दोन्ही वंडर वुमन. अन्विता आता शाळेत जाते. पहिलं प्रेम म्हणजे तिची शिक्षक मॅडम. एकदा तिने घरी येऊन सांगितलं, आई, माझं मॅडमवर खूप प्रेम आहे. सायली आणि आदित्य दोघंही एकमेकांकडे बघून हसू लागतात. सायली बोलते, हो का? पण माझ्यावर पण ना थोडं प्रेम ठेवून दे गं.
अन्विता लगेच मिठी मारते आणि म्हणते, तू माझी फर्स्ट बेस्ट फ्रेंड आहेस. त्या रात्री सायलीला जाणवतं, वेळ किती वेगानं जातोय. कालपर्यंत लहान बाळ आणि आज आपली लेक आपली स्वतःची भाषा, भावना मांडते आहे. सायलीचं ऑफिस आता जबाबदारीनं भरलेलं आहे. ती टीम लीडर झाली आहे. आदित्यचं हॉटेलही वाढतंय, पण वेळ कमी आणि ताण अधिक. सायली अनेकदा थकलेली असते. आदित्य तिला चहा देतो, तिच्या केसातून हात फिरवतो आणि म्हणतो, तू थकलीस तरी मला सगळ्यात सुंदर वाटतेस. सायली डोळ्यातलं पाणी थोडं पाणी लपवत म्हणते, कधी कधी वाटतं थांबावं सगळं, पण मग तुझं हसू बघितलं की पुन्हा ऊर्जा येते. एक दिवस अन्विता आजारी पडते आणि सायली ऑफिसच्या एका महत्त्वाच्या मीटिंगला वेळेत पोहोचू शकत नाही. त्यामुळे तिला वरून नकोसा मेसेज येतो, सायली, प्रोफेशनल कमिटमेंटसाठी प्रायोरिटी हवी. सायली कोसळते. आदित्य तिला समजावतो, आपण मशीन नाही, आई आहोत, माणूस आहोत. तू जी निवड केलीस ती बरोबर होती. सायली त्याचं ऐकते आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये ठामपणे बोलते, प्रोफेशनल यश माणूसपणावर नाही, तर ते समतोलावर उभं राहतं. अन्विताच्या वाढदिवसाला सायली आणि आदित्य दोघंही सरप्राईज पार्टी ठेवतात. सायली अन्वितासाठी खास केक बनवते आणि आदित्य बलून डेकोरेशन करतो. अन्विता आनंदाने ओरडते, आई, बाबा, तुम्ही दोघं खूप गोड आहात. मी रोज तुमच्यासोबत मोठी व्हायचंय. त्याच क्षणी आदित्य सायलीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, आपण तिला जग द्यायचं नाही, जगासाठी तिला तयार करायचं. सायली हसते आणि म्हणते, आणि प्रेम देत राहायचं, अगदी पहिल्या दिवसासारखं. समाप्त. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.